Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
मुख्याधिकारी जर आपल्या कर्जतच्या जनतेला ऐकत नसेल तर कर्जतच्या जनतेने एकत्र येणं गरजेचं आहे आणि अशा मुजूर अधिकाऱ्याला त्याचा जाब त्याला विचारणं गरजेचं आहे, त्याला त्याला रस्त्यावर आणणं गरजेचं आहे. यासाठी आपण सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. परंतु ते असं का करतात, त्यांच्या पाठीमागे कोणाचा हात आहे हे सुद्धा आपण शोधणं गरजेचं आहे. जर एक इथून एक मेसेज करतोय, त्या मेसेज मी आता वाचला, तो कोणी पाठवलाय मला माहिती नाही. त्या मेसेजमध्ये असं म्हटलंय का त्यांना कोणी त्यांच्या उपोषणाला कोणी पाठिंबा देऊ नका, त्यांना कोणी भेटायला जाऊ नका. असे जर मेसेज फिरत असतील तर असे जर लोकप्रतिनिधी करणार असतील तर गरीब माणसाला आणि सर्वसामान्य माणसाला खऱ्या खऱ्या अर्थाने न्याय मिळणार नाही. यासाठी आपण सर्वांनीच
करत असताना इथले जे आंदोलक आहेत सर्व मानवतावादी आहेत. आम्हाला कोणाला उद्ध्वस्त करायचं नाहीये. आम्ही उलट समस्या पण मांडतो आणि उपाय पण तुम्हाला देतोय, परंतु त्यांची कुठल्याही प्रकारची मानसिकता नाहीये. आणि अशा प्रकारे लोकांना तुम्ही कुठल्याही प्रकारची भीक घालणार नाही, आंदोलनाची दखलच घेणार नसेल तर अशा प्रकारच्या गेलेल्या कातडीचं जर यांची मानसिकता असेल तर मग
परंतु आता या कार्यकालामध्ये जवळपास 10 महिन्याचा कालावधी उलटलाय. प्रशासक म्हणून त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी शहरातल्या समस्या सोडवण्यासाठी आपलं मुख्यालय, आपलं हेड ऑफिस त्या ठिकाणी सोडून ज्या ज्या ठिकाणी आपल्या तक्रारी येतात, समस्या येतात, प्रत्यक्षात फील्डवर जाऊन आपण त्या ठिकाणी पोचलात, लोकांशी जर का सलोख्याचे संबंध प्रस्थापित केले तर समस्या सुटण्यासाठी वेळ लागत नाही. 10
प्रशासन एकदम असं मुजोर झालेलं आहे की ते कुठल्या नागरिक समस्येकडे लक्ष द्यायला तयार नाही.
कर्जत शहर बचाव समितीच्या बेमुदत साखळी उपोषणाला दुसऱ्या दिवशीही चांगला प्रतिसाद मिळाला असून आंदोलन अधिक तीव्र होत आहे. कर्जत नगर परिषदेच्या अकार्यक्षमतेला वाचा फोडण्यासाठी सुरू झालेल्या या उपोषणात स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी होत आहेत. ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या आंदोलनात दुसऱ्या दिवशी कृष्णा जाधव, सुजाता भानुसगरे, सतीश मुसळे, विजय बेडेकर, दिलीप दाभोलकर, रामेश्वर राठी, मल्हारी माने यांनी उपोषणात सहभाग घेतला होता. दुसऱ्या दिवशी विविध राजकीय आणि सामाजिक नेत्यांनी उपोषणस्थळी भेट देत आंदोलनाचा पाठिंबा दर्शवला. तथापि नगरपालिकेचे प्रशासक वैभव गारवे यांची अनुपस्थिती नागरिकांमध्ये संताप निर्माण करत आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशीही त्यांनी भेट न दिल्यामुळे प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून कर्जत शहरामध्ये चालत असलेल्या ज्या समस्या आहेत, चालू असलेल्या ज्या समस्या आहेत, त्या समस्या अनेक दिवस सुटत नसल्यामुळं कर्जत शहर बचाव समितीचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मला वाटते 2 ते 3 वेळा उपोषणाला बसले, अनेक वेळा पत्रव्यवहार केला.
तिथल्या सीओंना सांगितलं का बाबा आपल्या शहरामधील ज्या मूलभूत गरजा आहेत, त्या गरजा, ज्या समस्या आहेत, त्या समस्या तुम्ही सोडवण्यासाठी कटिबद्ध राहा. परंतु आपण अशी कोणीही जबाबदारी झटकून चालणार नाही, आजी माझी असं बोलून चालणार नाही, का आपल्या सर्व जनतेची ही जबाबदारी आहे आणि जनतेने मिळून आपल्या कर्जतची जबाबदारी हातात घेणं गरजेचं आहे. कारण आपण आजपर्यंत पाहिलं असेल का कैलासजी मोरे असतील, त्यांच्यासोबत असणार त्यांची सर्व टीम असेल, ते 2-3 वेळा मला वाटतं इथे उपोषणाला बसले. त्यांचे आता सीओंनी त्यांना दिलेला पत्रव्यवहार त्यांचं उत्तर पाहिलं असेल, त्या उत्तराला काही अर्थ नाही, असं अर्थहीन पत्रव्यवहार सीओंनी त्यांच्यासोबत केलेले आहेत. आपण अनेक दिवस बघतोय, जर कर्जत शहरामध्ये प्रशासक असून सुद्धा जरी सत्ता नसेल तरी प्रशासक आहे, प्रशासकाने प्रत्येक एरियामध्ये जाऊन स्वच्छता असेल, शिक्षण असेल, तुमच्या लाईटची व्यवस्था असेल, आरोग्याची व्यवस्था असेल, त्या गोष्टीकडे आपण स्वतः लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु ते असं का करतात, त्यांच्या पाठीमागे कोणाचा हात आहे हे सुद्धा आपण शोधणं गरजेचं आहे. जर एक मुख्य अधिकारी जर आपल्या कर्जतच्या जनतेला ऐकत नसेल तर कर्जतच्या जनतेने एकत्र येणं गरजेचं आहे आणि अशा मुजूर अधिकाऱ्याला त्याचा जाब त्याला विचारणं गरजेचं आहे, त्याला त्याला रस्त्यावर आणणं गरजेचं आहे. यासाठी आपण सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. परंतु आपण सर्वांनी कोणी काय केलं, याच्या आधी कोण होतं सत्तेत हे न बघता आपल्याला आपल्या ज्या समस्या आहेत त्या प्राधान्याने कशा पद्धतीने सोडवता येतील यासाठी सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण जर फक्त बचाव समिती अनेक वेळा संघर्ष करते, म्हणजे ती जबाबदारी फक्त बचाव समितीची आहे असं आपल्याला बोलून चालणार नाही. कारण मी कालपासून एक मेसेज करतोय, त्या मेसेज मी आता वाचला, तो कोणी पाठवलाय मला माहिती नाही. त्या मेसेजमध्ये असं म्हटलंय का त्यांना कोणी त्यांच्या उपोषणाला कोणी पाठिंबा देऊ नका, त्यांना कोणी भेटायला जाऊ नका, असे जर मेसेज फिरत असतील तर असे जर लोकप्रतिनिधी करणार असतील तर गरीब माणसाला आणि सर्वसामान्य माणसाला खऱ्या अर्थाने न्याय मिळणार नाही. यासाठी आपण सर्वांनीच, सर्वसामान्य जनतेनेच आपल्या हातामध्ये सर्व कारभार घेऊन आपल्याला या मुजूर मुख्य अधिकाऱ्याला जाब विचारणं गरजेचं आहे आणि आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. यासाठी माझ्या पद्धतीने, माझ्या परीने जी जी ताकद लागेल ती माझ्या बचाव समितीच्या पाठी माझी उभी राहील असा मी या प्रसंगी आपल्याला शब्द देतो.
कालपासून आपण कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने आंदोलन सुरू केलेलं आहे. ज्या समस्यांसंदर्भात आपण बसलेलो आहे मी पुन्हा एकदा थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर कर्जत शहरामध्ये सर्वात मोठा जो प्रश्न आहे म्हणजे आज जी आपली जुनी जी वॉटर स्कीम आहे त्याच्यामधलं आपल्याकडे आता पत्र आहे, तर तेव्हा स्कीम तयार करताना 77,000 लोकांची वॉटर स्कीम तयार केलेली आहे आणि आता आपल्याला उत्तर दिलेलं 2011च्या सेन्ससनुसार तर लोकसंख्या 30,000च्या आसपास आहे. म्हणजे आज पण काही पॉप्युलेशन तेवढ्या प्रमाणात वाढलेलं नाही, परंतु नगरपालिकेचं मॅनेजमेंट पूर्णपणे चुकलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं शुद्ध प्युअर वॉटर पुरवलं जात नाहीये, कमी जास्त दाबाने पाणी पुरवठा होतोय, अनेक ठिकाणी त्याचा टाइम फिक्स नाहीये आणि अशा प्रकारच्या तक्रारी आहेत. इव्हन त्याच्यातलं जे पाणी पितोय आपण, ज्याचा टॅक्स वसूल केला जातोय, ते पाणी सुद्धा त्या क्वालिटीचं पुरवलं जात नाहीये. आता निवेदन दिल्यानंतर 10 तारखेनंतर काल 4 दिवसापूर्वी त्या टाक्या साफ केल्यात.
3 टाक्या साफ केल्या ज्या इतक्या वर्ष केल्याच नव्हत्या. मग आम्ही रस्त्यावर आल्यानंतर किंवा आम्ही आंदोलन केल्यानंतरच तुम्ही याची दखल घेणार आहेत का? त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल आरोग्यासंदर्भातला फवारणी होत नाहीये, कचऱ्याचं संकलन होत नाहीये. आज बायोगॅस सारखा प्रकल्प तिथं असताना करोड रुपये हे लोकांचे त्या बायोगॅस प्रकल्पाला लागलेले आहेत, टॅक्सच्या स्वरूपात आपण भरत असतो, तो प्रकल्प त्यांनी बंद केलेला आहे. मग ओला सुका कचऱ्याचं वर्गीकरण करताना ओला कचरा आज तिथं गुंग्यामध्ये टाकला जातोय, तिथल्या लोक परिसरातली लोक आज आजारी पडतायत, त्या संदर्भातलं कुठली त्यांची भूमिका नाही. आणि तुमच्याकडे प्रस्तावित बायोगॅसची जागा उपलब्ध नसताना तो असलेला बायोगॅस तुम्ही बंद केलेला आहे, तर याची सुद्धा कुठल्या चौकशी झाली पाहिजे. बाजारातल्या सीसीटीव्ही आजच 4-5 चोऱ्या झालेल्या आहेत, या चोऱ्या ट्रेस सुद्धा होणार नाहीत, पोलीस त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतील, पण सहजपणे ज्या चोऱ्या ट्रेस झाल्या पाहिजे सीसीटीव्ही फुटेज नाही आहेत. चोरांना माहिती आहे कर्जत शहर चोरी करण्यासाठी एकदम चांगला आहे. त्याचं कारण काय, गेले अनेक वर्ष आपण ह्या मागण्या करतो त्यांच्याकडे. आता हे महावितरणचं आंदोलन सुरू असताना हे पोल आहेत रस्त्यातले रहदारीतले, हे त्यांना काढायला सांगितलेलं, त्या संदर्भात भूमिका नाहीये. अंडरग्राऊंड तुम्ही इलेक्ट्रिसिटीचा जो प्रपोजल दिलेला त्या संदर्भात तुमची भूमिका नाहीये. रस्त्यात अनेक ठिकाणी त्या केबल वगैरे पडलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही पाहिलं एक्सप्रेस फीडर, आज वंजारवाडीला लाईट गेल्यानंतर तुम्हाला 2-2, 3-3 दिवस पाणी येत नाहीये. जनरेटर करोड रुपयाचं घेतलेलं आहे, त्याची बिलं निघतायत, परंतु याचा वापर होत नाहीये. मग कशासाठी ते जनरेटर घेतलेलं आहे, हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. महावितरणच्या लढ्यामध्ये ते एक्सप्रेस फीडरचं पत्र दिलं, परंतु अजून सुरू झालेलं नाहीये. आता एकच उत्तर त्यांच्याकडे, नवीन वॉटर स्कीम येते. नवीन वॉटर स्कीम इम्प्लिमेंट कधी येणार आहे? एप्रिल 2026ला. तोपर्यंत लोकांनी करायचं काय? म्हणजे शहरासारख्या ठिकाणी जर पाणी टंचाई 10-10 मिनिटं जर लोकांना पाणी येत असेल तर त्याच्यावर तुमच्याकडे पॉलिसी काय, काय तुमच्याकडे शेड्यूल आहे? काहीच नाहीये. अशाही विविध प्रश्न आम्ही त्यांना दिलेले आहेत, त्या संदर्भातला कुठलाही नाही. बाजारातला ट्रॅफिकचं पाहिलं असेल तुम्ही, 137 तुमच्याकडे हदगड्या आहेत ज्या लिगल आहेत, त्याच्यावर तुम्ही बॅच दिलाय का? ते बॅच केलं पाहिजे, 2005चा ठराव आहे, त्या संदर्भात तुमचा निर्णय नाहीये. इलिगल रिक्षा स्टँड आहे, त्याच्या संदर्भातली तुमची कारवाई काय? आता रवी लाड आणि त्यांचे सहकारी आलेले नगरपालिकेतर्फे, तर त्यांना काही आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत. आम्ही आंदोलन करत असताना इथले जे आंदोलक आहेत सर्व मानवतावादी आहेत, आम्हाला कोणाला उद्ध्वस्त करायचा नाहीये. आम्ही उलट समस्या पण मांडतो आणि उपाय पण तुम्हाला देतोय, परंतु त्यांची कुठल्याही प्रकारची मानसिकता नाहीये. आणि अशा प्रकारे लोकांना तुम्ही कुठल्याही प्रकारची भीक घालणार नाही, आंदोलनाची दखलच घेणार नसेल, तर अशा प्रकारच्या गेंड्याच्या कातडीचं जर यांची मानसिकता असेल तर मग त्या सुद्धा आम्ही मांडणी केलेली आहे. मग तुम्ही जिथं बिझी आहात, तुम्ही ठेक्यांमध्ये बिझी आहेत, मग त्या ठेक्यांचा हिशोब आम्हाला घ्यावा लागेल. अशा प्रकारची आता आमची मानसिकता तयार झालेली आहे. कारण तुम्ही आम्हाला भीकच घालणार नसेल, आमच्या समस्यांची दखलच घेणार नसेल, तर मग आमच्यासमोर पर्याय काय राहिलेला आहे? आणि याच्यासाठी आम्ही विविध मागण्यांचं त्यांना आम्ही निवेदन दिलेलं 25/9/2024ला. त्याच्यानंतर 2 महिने मधला टप्पा दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कुठली कामं केलेली नाहीयेत. तर अशा प्रकारची जी जी काय मानसिकता आहे हुकुमशाही पद्धतीची पूर्णपणे चुकीची आहे, त्याचा आम्ही निषेध करतोय. आज तुम्ही पाहिलं असेल कालपासून अनेक आपले सामाजिक राजकीय क्षेत्रातली लोक आपल्याला इथं भेट देत आहेत. आज सुद्धा उपोषण सुरू झाल्यापासून अनेक पक्षातली जी लोक आहेत ती इथं भेट देत आहेत. आज तुम्ही पाहिलं असेल, आपले सुधाकर भाऊ घारे असतील, यांनी भेट दिलेली आहे. माजी नगराध्यक्ष राजेश भाऊ लाड आहेत, त्यांनी भेट दिलेली आहे. आपल्या बोराडे मॅडम आहेत, माजी नगराध्यक्ष रजनीताई गायकवाड आहेत, आपले नगरसेवक सन्माननीय संतोष पाटील आहेत, नंतर ठोंबरे साहेब आहेत, पालकर साहेब आहेत, असे सर्व क्षेत्रातली लोक मान्यवर आज त्यांनी इथं भेट दिलेली आहे आणि या उपोषणकर्त्याचं त्यांनी मनोबल वाढवलेलं आहे. तर या निमित्तानं आम्ही तेच आवाहन करतोय का कर्जत शहरातल्या सर्व नागरिकांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. सर्वच राजकीय सामाजिक पक्षातील नेत्यांना आम्ही तीच विनंती करतोय तर तुम्ही सुद्धा तुमच्या स्तरावर आमच्या ज्या मागण्या आहेत त्याची दखल घ्या. मुख्याधिकारी आहेत, मुख्याधिकाऱ्यांच्या वरती सुद्धा कोणतरी आहे, तर अशा प्रकारचा जर प्रेशर आणि दबाव जर वाढला तर नक्कीच एक कर्जतच्या नागरिकांचे प्रश्न सुटतील.
10 महिन्यापासून प्रशासक लागलेला आहे. मागच्या वेळेला 10 महिन्यापूर्वी कसं असतं की काही लोकांच्या जरी समस्या असतील तर लोक नगरसेवकांच्या माध्यमातून सभागृहात मांडल्या जातात आणि त्याच्यावरती विचारणा केली जाते. यांना आपल्या सिस्टममध्ये मुख्याधिकाऱ्यांना किंवा जे त्या त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारले जाते. आज ते नसल्या कारणानं प्रशासन एकदम असं मुजोर झालेलं आहे की ते कुठल्या नागरिक समस्येकडे लक्ष द्यायला तयार नाही. आज आपल्यामध्ये असलेले ॲडव्होकेट कैलासजी मोरे आहेत. आज मला असं वाटतं एक वर्ष 10 महिन्यापासून सतत आंदोलन करत होते, पण त्यांना कुठल्याही प्रकारे रिस्पॉन्स न देता दुर्लक्षित करणं, त्यांच्याकडे कोणी जाऊ नये, ते म्हणजे नाहक आंदोलन छेडतायत, अशा प्रकारे एका पद्धतीची एक असं एक नेरेटिव्ह तयार केला आहे की बाबा त्यांच्याकडे कोणी भेट द्यायला जाऊ नये, आमचं चाललेलं काम हे सुरळीत चाललेलं. तर इथं बसणारे जे आंदोलक आहेत, इथे येणारी जी जनता आहे त्यांना समस्या अडचणी आहेत म्हणून इथे येत आहेत. तर कुठेतरी सर्व जनतेने एकत्र येऊन मुख्याधिकाऱ्यांनी विचारणा केली पाहिजे की बाबा या संदर्भात तुम्ही काय उपाययोजना केल्या, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या नक्की खऱ्या आहेत की खोट्या आहेत, का नक्की लोकांना काय काम धंदा नाही म्हणून इथं बसायला येतात का, तर अशातला काय भाग नाही ना. अडचणी आहेत म्हणून आंदोलन छेडली जात आहेत. तर सर्व लोकांनी आपण एकत्र आलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे. 14 ते 19च्या कार्यकालामध्ये कर्जत शहरामध्ये 2.5 वर्षाच्या कार्यकालात नगराध्यक्ष आणि नंतर नगरसेवक म्हणून आम्ही अनेक सहकाऱ्यांसोबत त्या ठिकाणी काम केलं. 14 ते 19 पर्यंतच बऱ्यापैकी त्या ठिकाणी आम्ही अगदी काय दावा करत नाही 100% सगळ्या समस्या सोडवल्या किंवा सुटल्या, परंतु आता शहर हे वाढतंय, शहराचं नागरीकरण वाढतंय आणि शहरामध्ये नगर परिषदेच्या लोकप्रतिनिधीचा कार्यकाल संपून जवळपास 10-11 महिने झाले. संपूर्णतः प्रशासनाच्या ताब्यात नगर परिषदेचा कारभार या ठिकाणी हाकला जातोय. मधल्या काळात विधानसभेच्या निवडणुका आल्या, आचारसंहिता आल्या, परंतु कर्जत शहर बचाव समिती अनेक आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून मुख्याधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्यासाठी अनेक समस्या त्या ठिकाणी मांडल्या आणि समस्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहेत. पाणी असेल, आरोग्य असेल, त्या ठिकाणी ट्रॅफिक संदर्भामध्ये मुख्यतः मुख्याधिकारी ही जबाबदारीच घेऊ इच्छित नाहीयेत. प्रशासनाचे प्रमुख म्हणून त्यांनी पुढाकार घेऊन या समस्या सोडवण्यासाठी त्या ठिकाणी पावलं उचलणं गरजेचं आहे.
लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी नगर परिषदेच्या लोकप्रतिनिधी काम केलं असेल, परंतु आता ह्या कार्यकालामध्ये जवळपास 10 महिन्याचा कालावधी उलटलाय. प्रशासक म्हणून त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी शहरातल्या समस्या सोडवण्यासाठी आपलं मुख्यालय, आपलं हेड ऑफिस त्या ठिकाणी सोडून ज्या ज्या ठिकाणी आपल्या तक्रारी येतात, समस्या येतात, प्रत्यक्षात फील्डवर जाऊन आपण त्या ठिकाणी पोचलात, लोकांशी जर का सलोख्याचे संबंध प्रस्थापित केले तर समस्या सुटण्यासाठी वेळ लागत नाही. 10 समस्या असेल त्यातल्या 8 समस्या, 7 समस्या जरी सुटल्या तरी लोकांना एक दिलासा मिळतो. परंतु आता पूर्णतः त्या ठिकाणी दुर्लक्ष होतोय. मुख्याधिकारी सपशेल या ठिकाणी समस्या सोडवण्यासाठी अपयशी ठरतात आणि मग कुठेतरी पळवाट म्हणून ते लोकांच्या या समस्यातून दूर जातात. हे अत्यंत चुकीचं आहे. वास्तविक पाहता कैलासजी मोरे आणि त्यांची बचाव समिती गेल्या 6 महिन्यापासून, 8 महिन्यापासून अनेक समस्यांबाबतीमध्ये त्या ठिकाणी नगर परिषद कार्यालयाशी त्या ठिकाणी संपर्कात होती, परंतु पूर्णतः त्या ठिकाणी डोळेझाक प्रशासनाने केलाय. या संदर्भात प्रशासनानं आपली चूक सुधारून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा.
कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने कालपासून आंदोलन सुरू झालेलं आहे. ज्या ज्या समस्या मांडलेल्या आहेत त्या नगर परिषद प्रशासनाविरुद्ध आपलं आंदोलन सुरू आहे. त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग होता ट्रॅफिक संदर्भातला. बाजारामध्ये ज्या रिक्षा लागतात किंवा बाजारामध्ये जी ट्रॅफिक होते तर त्या विषयासंदर्भातला एक विषय होता आणि त्याच्या संदर्भातली आजची चर्चा झाल्यानंतर काल गरड साहेबांची चर्चा झाली. गरड साहेबांनी RTO आणि नगर परिषद प्रशासनाशी चर्चा केल्यानंतर आज आपण पाहिलं असेल का एकत्रित इथं बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे. तर उद्यापासून वन वे इम्प्लिमेंट करण्यासाठी सर्व जॉईंटली कारवाई सुरू होणार आहे आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा खरं दुखणं काय ते आमच्या लक्षात आलेलं आहे, म्हणजे प्रशासनाच्या पण लक्षात आलेलं आहे का जे वाढती लोकसंख्या आणि वाढत्या ज्या रिक्षा आहेत त्यांना जर अधिकृत स्टँड वगैरे जर दिलं आणि त्याच्यामध्ये एक जर डिसिप्लिन जर आली तर कुठेही रिक्षा स्टँड आणि कुठेही ज्या रिक्षा दिसतात आणि त्याच्याने जे ट्रॅफिक आणि नागरिकांना त्रास होतो आहे तो प्रश्न कायमचा निकाली निघेल. आणि त्याच्यासाठी उद्या 12 वाजता बैठक ठेवलेली आहे नगर परिषद कार्यालयामध्ये. ज्या रिक्षा आहेत, ज्या रिक्षांना कुठल्या प्रकारचा स्टँड नाही आहे त्यांना मग स्टँड नवीन ठिकाणी करून देऊन किंवा जुन्या रिक्षा स्टँडमध्ये कसं सामावून घेता येईल जेणेकरून बाजारातली ट्रॅफिक कमी होईल अशा प्रकारची चर्चा झालेली आहे. आणि आम्हाला आशा आहे उपोषणकर्त्यांना का नक्की याच्यातून काहीतरी सकारात्मक मार्ग निघेल. आणि नगर परिषद प्रशासनाने सुद्धा आज दिवसभर चर्चेच्या त्यांच्या फेऱ्या सुरू आहेत, तर त्यांच्याबरोबर सुद्धा डायलॉग सुरू आहेत. तर येत्या 2-3 दिवसामध्ये काहीतरी सकारात्मक चर्चा होऊन या आंदोलनाच्या माध्यमातून ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या समस्यांचं निवारण होईल.